हा बघा, आपण काल प्रकरण तिसरे अवयव गुणक व त्याचे गुणधर्म शिकलेलो आहोत. त्यावर आधारित आता कोणकोणते गणित आपल्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत आणि आपल्याला परीक्षेला येतात ते आपण आजच्या तासाला बघूया. बघा या ठिकाणी आता इथे तुम्हाला बघा काय आढळत आहे, तर तुमच्या पुस्तकातील काही गणित इथं आपल्याला दिलेले आहेत ते आपण बघूया. बघा, 210 या संख्येचे एकूण मूळ अवयव आहेत डॅश, म्हणजे 210 या संख्येला कोणकोणते मूळ अवयव आहेत. आता एकूण मूळ अवयवांची संख्या इथे आपल्याला काढायची आहे. गणित आपल्याला कमी वेळेमध्ये करणं गरजेचं असतं. बघा त्याचे अवयव मग तुम्ही हे असे करू शकतात. बघा तुम्हाला असे सोपे जातात. 210, मग या 210 ला कितीने भाग जातो या लहान संख्येपासून बघायचं, मूळ संख्येनंच भागायचं. तुम्ही मोठ्यात मोठ्या मूळ संख्येनं भागितलं तरी पण चालतं, पण यासाठी विद्यार्थ्यांना मूळ संख्या माहीत असणं गरजेचं आहे. बऱ्याच जणांना माहीत नाही. हे पाहिजे 2, इथे 2 घ्या, 2 याला भागा, बे क बे, दोन्ही एकला भाग जात नाही, भाग बसला शून्याचा, बे पंचे दहा. आता 105 ला आलेला भागाकार 105 आहे, तो त्याच्या खाली लिहा. आता 105 ला कितीने भाग जातो आपण बघूया. 2 ने जातो का रे? नाही जात, कारण 2ची कसोटी काय सांगते, शेवटचा अंक 0 2 4 6 8 यापैकी एक असला तर 2 ने भाग जातो. 3 ने जातो का बघा, तर 3ची कसोटी, 3ची कसोटी कोणाला माहिती रे? 3 ने भाग जातो का नाही? हा काय,
दिलेल्या संख्येच्या बेरजेस जर 3 ने भाग जात असेल तर त्या संख्येस 3 ने निःशेष भाग जातो.
अंकांच्या बेरजेला जर 3 ने भाग जात असेल तर त्या संख्येला 3 ने निशेष भाग जातो. आता बघा बरं, हे 1 अधिक 0 1 झालं, 1 आणि 5 किती झाले रे? 6. म्हणजे 6 ला 3 ने भाग जातोय, म्हणजे या 105 या संख्येला देखील 3 ने भाग जाईल. आता आपण भागाकार करूया. 3 त्रिक 9, इथे 10 आहेत. आता आपण हुशार विद्यार्थी आहेत, मग तो साधा भागाकार नाही, आता असा काटाकाटीचा भागाकार आपल्याला आला पाहिजे. 3 त्रिक 9, मग खाली उरला 1, या 10 मधनं 9 गेले, खाली किती उरला रे? 1 उरला. उरलेली बाकी या समोर ठेवायची, झाले 15, 3 पाचे 15. आता 35 ला कोणत्या मूळ संख्येने भाग जातो बघा. 3च्या नंतर 4, 4 ने जातोय का? नाही. 5, 5 ने जातोय का? जातोय. 5 ही मूळ संख्या आहे. 5 7 35. आता 7 ही मूळ संख्या आहे, 7 1 7. तेच बघा इथं आडव्या पद्धतीत तुम्हाला मांडलेले आढळतात. 2 गुणिले 3 गुणिले 5, म्हणजे हे त्याचे एकूण मूळ अवयव आहेत. किती मूळ अवयव आले रे? 1 2 3 4, 4 मूळ अवयव आले आहे का नाही? म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक सी. समजलं का पहिलं तुम्हाला? आता आणखी आपण अवयवावर या ठिकाणी कोणतं गणित आलेलं आहे ते आपण बघूया. बघा आता या ठिकाणी परत आपण एक दुसरं गणित काय आहे याच्यात हे बघूया आपण. तर इथे बघा मला हे गणित एक आढळतं बघा. तर यामध्ये बघा काय दिसतंय पहा, की यामध्ये आपल्याला असं आढळतंय की 36चे अवयव, तुमच्या पुस्तकामध्ये बघा 36चे अवयव, हे पाहे 36चे सर्व अवयव लिहा असा आपल्याला प्रश्न आहे. अवयव म्हणजे काय रे? विभाजक. अवयव म्हणजे काय? विभाजक. तर मला वाटतं विभाजक तुम्हाला माहित आहेत की याच्या आधीच तुम्हाला सांगितलेले की अवयव म्हणजे विभाजक असतात. म्हणजे त्या संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग जातोय हे तुम्हाला पाहायचं आहे. इथे बघा आता हे 36चे अवयव म्हणजे 36ला कोणकोणत्या संख्येने भाग जातो. आता याला पण आपल्याला आयडियाने करायचं आहे, कमी वेळेमध्ये गणित करायचे आहे. तर तुम्ही आयडिया शोधा त्याला. नेहमी कोणत्याही संख्येचा पहिला अवयव एक असतो, बरोबर आहे. मग इथे बघा बरं पर्याय क्रमांक ए मध्ये बघा, ए मध्ये जर तुम्ही पाहिलं तर इथे एक हा अवयव आहे का रे? इथे दिलेलंच नाही, म्हणजे हा पर्याय चुकीचा आहे. पुढचं बघायची देखील गरज नाही. पर्याय बी बघा बरं, बी मध्ये तुम्हाला कोणत्याही संख्येचा एक नियम लक्षात ठेवा, शेवटचा अवयव स्वतः तीच संख्या असते. परंतु इथे 36 अवयव दिलाय का रे? नाही, म्हणजे हे देखील काय आहे? चुकीचं आहे. आता त्यानंतर सी बघा, सी मध्ये जर बघितलं इथं देखील शेवटचा अवयव 36 आम्हाला दिलेला आढळत नाही, हे देखील मग चुकीचं होईल. कोणत्याही संख्येचा जो अवयव आहे, विभाजक आहे, ते दोन असतात, एक आणि स्वतः तीच संख्या. परंतु यामध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला मोठा अवयव 36 दिसत नाही. आता इथे बघा एक पण आहे, 36 पण आहे आणि बाकीचे पण अवयव आहेत, म्हणजे हेच उत्तर आपलं आलं. म्हणजे कमी वेळेमध्ये आणि टेक्निकनं, आयडियानं आपल्याला उत्तर करता आलं. समजलं सर्वांना? आता पहा पुढे, पुढे बघा काय आहे रे. बघा आता पुढे जर आपण पाहिलं की पाहिजे आणखी एक तुम्हाला प्रश्न दिसतोय यामध्ये, पुढील पैकी कोणती संख्या 316चा अवयव नाही? अवयव नाही म्हणजे कोणत्या संख्येने 316ला भाग जात नाही. पर्याय ए बघा, ए पुस्तकात बघा तुम्ही ए, आता एक आहे, एक अवयव आहे का रे कार्तिक? एक अवयव आहे, कारण एकने सर्व संख्यांना भाग जात असतो, जातो का नाही? एका सगळ्याचा अवयव असतो का नाही? सगळ्या संख्येला भाग जातो, मग एक तिथं अवयव आहे. त्यानंतर बघा की आणखी आता इथे जर आपण पाहिलं तर हे 8 बघा, आता 8नी 316ला भाग जातो का हे बघा, तर 8नी 316ला भाग जातोय का नाही याची कसोटी वापरा तुम्ही. 8 त्रिक 24. इथे बघा, आता 316ला आपण त्या ठिकाणी भागून बघू शकतो. तर इथे पहा, 316 छेद 8, हे 8 एका 8, 8 दोन्ही 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32 मोठे होतात, आहे का नाही? मग आता 8 त्रिक 24, खाली किती उरले? 7. आता किती झाले? 72. आता 8नी 76ला भाग जातो का रे? 76ला भाग जात नाही. म्हणजे 8 ही संख्या 316चा अवयव नाही आणि तुम्हाला अवयव असणारीच पाहिजे होती. बघा, नीट आपण करून बघितलं तर 8नी याला भाग जात नाही, म्हणजे 8 ही संख्या त्याचा अवयव नाही, म्हणून हा पर्याय आपल्याला योग्य ठरेल, है ना? आता बघा पुढे पुढे आणखी आता तुम्हाला कुठली गणित आहेत त्यातली? स्टॉप केलंय.